सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री कोण? उत्सुकता लागली मतदारांना. सांगली जिल्ह्याचा कोण होणार पालकमंत्री याची चर्चा सध्या गेले 2 दिवसापासून संपूर्ण सांगली जिल्ह्याच्या गावागावात सुरू झालेली आहे. मिरज मतदारसंघातून विजयी झालेले विद्यमान आमदार व विद्यमान पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, जत मतदारसंघातून विजयी झालेले माननीय गोपीचंद पडळकर, सांगली मतदारसंघातून विजयी झालेले माननीय सुधीरदादा गाडगीळ, खानापूर आटपाडी मतदारसंघातून विजयी झालेले माननीय सुहास बाबर, या 4 जणांपैकी कोण पालकमंत्री होणार, कोणाच्या गळ्यात पालकमंत्र्याची माळ पडणार याची चर्चा मात्र संपूर्ण सांगली जिल्ह्यातील गावागावात सुरू झालेली आहे. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी संपली. या सांगली जिल्ह्यामध्ये आता मतमोजणी होऊन उमेदवार विजयी झालेले आहेत. सध्या सर्वांच्या नजरा आता मुंबईकडे लागलेल्या आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची निवड झाल्यानंतर लागलीच पालकमंत्र्याच्या निवडी होणार आहेत. त्यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये कोण पालकमंत्री होणार याची उत्सुकता मात्र संपूर्ण गावागावात लागून राहिलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.